प्रश्न 1. सावीने शेवटी धैर्यावर विश्वास ठेवला का, की अजूनही तिच्या मनात संशयाची सावली आहे? उत्तर 1. सावीचा विश्वास परत आला, पण तिने जो वेळ घालवला डाऊट घेण्यात, त्याने या नात्याची मुळंच हादरवली. आता ती म्हणते, "मी प्रॉमिस करते, परत कधीच संशय नाही घेणार." पण पहा ना, या सिरियलमध्ये प्रॉमिस म्हणजे अपकमिंग ब्रेकअपचा ट्रेलर. पुढच्या भागात नक्कीच काहीतरी नवीन गैरसमज स्फोट करणार आहे आणि आपली सावी पुन्हा सावीची डाऊट मशीन बनणार. प्रश्न 2. इराचं नाटक आणि तिची माफी खरं मनापासून होतं की अजूनही काही गेम चालू आहे? उत्तर 2. इराचं पायांवर पडणं हे काही पश्चाताप नाही, ते एक नवीन प्लॅनचं ओपनिंग सीन होतं. ही बाई इतकी ड्रामा क्वीन आहे की ती जर हॉलिवूडमध्ये गेली असती तर ऑस्करवर तिचं नाव कोरलं गेलं असतं. पुढे ती सावीला घराबाहेर काढून धैर्याची सिंपथी मिळवणार आणि मग म्हणणार, "मी फक्त प्रेम केलं, गुन्हा नाही केला." प्रश्न 3. भास्कर आणि विलास या दोन भाऊंचं सत्य बाहेर आलं, पण त्यांना आता शिक्षा मिळेल का? उत्तर 3. अहो, मिळायला हवी होती, पण हा मराठी टीव्ही आहे. इथे गुन्हेगार आधी भावनिक भाषण देतात आणि मग सगळे त्यांना माफ करतात. पण आता समीकरणं बदलली आहेत. पुढे धैर्यच या दोघांना कायद्याच्या हवाली करेल आणि मग घरात येईल भाऊ विरुद्ध भाऊ युद्ध. आणि हो, धैर्याच्या शांत चेहऱ्यामागचं क्रोध सीझन 2 सुरू होणार आहे. प्रश्न 4. दीपा आता घर आपल्या नावावर करून बसली आहे, पण ती किती दिवस टिकणार? उत्तर 4. दीपाने जरी घरावर नाव लावलं असलं तरी या सिरियलमध्ये नावापेक्षा TRP चालतो. ही बाई सध्या सिंहासनावर बसलेली आहे, पण प्रेक्षकांचा आक्रोश पाहता तिचं राज्य संपणार आहे. पुढच्या ट्रॅकमध्ये तिचं किचन किंगडम उद्ध्वस्त होईल आणि ती स्वतः त्या मोठ्या बाथटबमध्येच बुडणार. थोडक्यात, तिचा स्वप्नांचा महाल हाऊस टू हॉरर बनणार. प्रश्न 5. धैर्य आणि सावीचं नातं आता खरंच स्थिर झालं आहे का? उत्तर 5. स्थिर हा शब्द या सिरियलमध्ये अस्तित्वातच नाही. धैर्य म्हणतो, "मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही" आणि दुसऱ्याच एपिसोडमध्ये सावी म्हणते, "मला थोडं स्पेस पाहिजे." हे नातं आहे जसं वीज गेल्यावर येणाऱ्या जनरेटरसारखं, कधी चालू कधी बंद. पण एक गोष्ट पक्की, धैर्य आता स्वतःला सिद्ध करणार एका ट्रॅजिक हिरोच्या रूपात. प्रश्न 6. नीता वहिनी आता कोणाच्या बाजूने आहे, सावीची की दीपाची? उत्तर 6. नीता वहिनी म्हणजे स्विच बटण. जिथं फायदा तिथं बाजू. आज सावीची मैत्रीण, उद्या दीपाची सहकारी आणि परवा दोघींनाही धडे शिकवणारी सासूची प्रियसून.
तिचं खऱ्या अर्थानं लक्ष आहे टीव्ही स्क्रीन टाइम. पण लक्षात ठेवा, एक दिवस तीच दीपाचा गेम उघड करणार, पण ट्विस्ट असा की ते करतानाही स्वतःला नायिका दाखवेल. प्रश्न 7. दया आणि तिच्या मुलीचं नातं आता संपलं का? उत्तर 7. संपलं म्हणणं म्हणजे या सिरियलला अपमान ठरेल. आता आई मुलगी विभक्त हा ट्रॅक फक्त भावनिक हुक आहे. लवकरच दया पुन्हा परत येईल आणि त्यावेळी "माझं लेकरू माझ्याशिवाय अधुरा आहे" असं म्हणत आसवा उघळवेल. पण ट्विस्ट असा असेल की तीच परत दीपावर आरोप करेल आणि घरातला नवीन राडा सुरू होईल. प्रश्न 8. हिरा आणि धैर्य यांचं जुने प्रेम पुन्हा जिवंत होणार का? उत्तर 8. अहो, तेच तर टीआरपीचं रहस्य आहे. हिरा परत येणारच, पण यावेळी सावीला तोडण्यासाठी नव्हे तर वाचवण्यासाठी. मात्र प्रेक्षकांसाठी तो एक झटका असेल, कारण यावेळी हिराच धैर्यवर खरं प्रेम करेल आणि धैर्य सुद्धा दोन नात्यांमध्ये अडकलेला दिसेल, प्रेम विरुद्ध जबाबदारी. थोडक्यात, घटस्फोट स्पेशल वीक येतोय. प्रश्न 9. भास्कर आणि विलासचं पुढचं पाऊल काय असू शकतं? उत्तर 9. हे दोघे म्हणजे क्लासिक विलन जोडी, पडलेले पण न संपलेले. त्यांचा पुढचा गेम असेल रिअल इस्टेट रिव्हेंज. आता ते धैर्याच्या जमीन प्रोजेक्टमध्ये फसवणूक करून परत हल्ला करणार आणि मग सावीच्या डोळ्यासमोर धैर्य विरुद्ध जग सुरू होईल. प्रेक्षकांना मिळणार एंटरप्राइज ड्रामा आणि संवाद, "ही जमीन नाही रे, माझं स्वप्न आहे." प्रश्न 10. मालिकेच्या पुढच्या फेजमध्ये सर्वात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर 10. पुढचा ट्विस्ट इतका मोठा असेल की प्रेक्षक चहा गाळायला विसरतील. धैर्याच्या नावावर झालेल्या जमिनीवर एक गुप्त कागद बाहेर पडेल आणि त्यावर सही केलेली असेल कोणाची माहितीये? सावीच्या वडिलांची. म्हणजे आतापर्यंत सगळं जे घडलं ते एका सुपर मिस्ट्री माइंड ने प्लॅन केलं होतं. शेवटी मालिकेचा टॅगलाईन बदलेल, प्रेम, विश्वास आणि फसवणूक यांची जुलाली गाठ गा.